अयोध्येतील राम मंदिर लोकार्पणाच्या पार्श्वभूमीवर देशभरात विविध आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. संत महंतांची भूमी असलेल्या Maharashtra तील प्रभू श्रीराम यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या कुंभमेळ्याची नगरी म्हणून ख्याती असलेल्या nashik शहरात देखील आध्यात्मिक कार्यक्रमांची रेलचेल सध्या पाहायला मिळत आहे. nashik रोड परिसरातील मुक्तिधाम मंदिरात रामनवमी उत्सव समिती, सकल हिंदू समाज, मुक्तिधाम मंदिर ट्रस्ट आणि भारतीय जनता पार्टीसह परिसरातील राम भक्तांकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. आज या सर्वांच्या वतीनं प्रभू श्रीराम यांच्या आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश निमंत्रक लक्ष्मण सावजी, भाजपाचे मंडलाध्यक्ष शांताराम घंटे, संभाजी मोरुस्कर, अंबादास पगारे, अशोक सातभाई, प्राध्यापक शरद मोरे, सोनू नागरे, सुनील आडके, कन्हैया साळवे, राजेश आढाव, दिनकर आढाव, तनुजा भोईर, राजश्री अहिरराव, बापू सापुते, नवनाथ ढगे, महेंद्र अहिरे आणि साहिल उदावंत यांच्यासह परिसरातील नागरिक आणि रामभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं चित्र पाहायला मिळालं.
अवघा देश राममय झालाच आहे. सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे, सगळीकडे जल्लोष चालू आहे. पाचशे वर्षापासूनचं सगळं भारतीयांचं स्वप्न साकार झालेलं आहे आणि त्या ठिकाणी रामरायाची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये बावीस तारखेला होते. कालपासून सगळ्या पूजाला सुरुवात झाली आहे. त्या ठिकाणी अयोध्येमध्ये एकशे एकतीस पौरोहित्य जण करतायत त्या ठिकाणी आणि सगळीकडे आपल्या देशात आणि देशाबाहेर अनेक जगामध्ये अनेक वेगवेगळ्या देशांमध्ये या विषयाचं हर्षोल्लास चालू आहे. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या कालावधीमध्ये हे होतंय. अयोध्येत ज्या वेळेला राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होते तर रामायण म्हटल्यानंतर जशी जेवढी अयोध्या महत्त्वाची आहे तितकंच nashik ही तीर्थक्षेत्र महत्त्वाचं आहे. रामाच्या आयुष्यातील कालावधीतील वनवासाचा जो कालावधी आहे, जिथं खरं प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याचा, संघर्ष करण्याचा जो सगळा मंत्र दिला गेला रामाच्या आयुष्यात, तो nashikच्या पुण्यभूमीने त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि आपण आज मुक्तिधाममध्ये या ठिकाणी आरती आरती सगळ्यांनी केली. आमच्या nashik जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी, nashik शहरातले सगळे लोकप्रतिनिधी, nashik रोडचे सगळे पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज एक संकल्प सोडला की बावीस तारखेचं जसं अयोध्येची प्राणप्रतिष्ठा होते, लाखो लोक अयोध्येला त्या ठिकाणी जमतायत आणि नक्कीच ज्यावेळेला अयोध्येला सगळेजण पोहोचतात तर त्यांचा प्रवास त्या ठिकाणी कुठलाही त्रास न होता व्हावा, सगळ्यांना आरोग्य सुविधा मिळाव्यात आणि सगळ्यांची सोय चांगली व्हावी. आणि नुसतं बावीस तारखेपुरतंच नाही तर पुन्हा अखंड पुढचे अनेक दिवस मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी भाविक दर्शनाला जाणार आहेत. राम राज्य येणं म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात चांगले दिवस येणं, त्या ठिकाणी या अशा विषयाला सुरुवात होणार आहे. मला असं वाटतं की हा फक्त केवळ एका विषयापुरता धार्मिक सोहळा न मानता हा एका सगळ्या मानवी उत्थानाचा हा सोहळा आहे सगळ्या जगातल्या, आणि त्यामुळं या उत्साह या उत्सवात सगळेजण सहभागी झालेत आणि त्यानिमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी मुक्त.
Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.